आणि अशा वेळेला काही लोक मला म्हणतात, काय तुम्ही सारखं शिवाजी महाराज शिवाजी महाराज करत असता? म्हणजे किती वेगवेगळ्या विचारांची माणसं आपल्या आजूबाजूला आहेत. आणि मला त्यावेळेला म्हणजे मला हसू येतं त्यांच्यावर. जर महाराज नसते ना तर आज तुमचे सरनेम मुल्ला, खान अशी काहीतरी असती.
<laughs> हम्म.
100%.
जे की आत्ता आपण सांगतो ना की आम्ही या या जातीत, आम्ही 12 बलुतेदार, 18 पगड जाती, आम्ही हे हे हे
आम्ही हो.
हा.
आहोत.
हम्म.
हे का सांगताय तुम्ही?
हम्म.
मला काय वाटतं ना की माझ्या आजूबाजूचा तोच माणूस खरा आत्मा आहे जो कुठल्याही किल्ल्यावर गेल्यानंतर महाराजांना फील करतो.
हो.
म्हणजे रायगडावर गेल्यानंतर आपल्याला जेव्हा रायगडाची माहिती सांगतात त्यावेळेला इमॅजिन कर ना की महाराज इथून चालत होते, महाराजांनी इथून सगळं केलं, इथे महाराज बसायचे.
हम्म. हो.
हे फिलिंग्स आहेत ना, हे खूप महत्वाचे आहेत आपल्यासाठी.
हम्म.
तर ते फील करता आलं पाहिजेत आणि ते फक्त आणि फक्त महाराजांना जो मानतो तोच माणूस करू शकतो.